बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी समोर येते. घर विक्री होत नसल्यानं म्हाडाची नवीन शक्कल पाहायला मिळते. इच्छुकांना हवे ते घर खरेदी करता येणार आहे. बुक माय होम संकल्पना मांडून नवं व्यासपीठ तयार करण्यात येणार आहे. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या विरार, बोळींज, खोणी, शिरढोण, गोठेघर, भंडारली इथे विक्री होत नसलेली घरं विकण्यासाठी आता मंडळानं नवीन शक्कल लढवली आहे. सोडत न काढता प्रथम येणाऱ्याला प्रथम प्राधान्य तत्वानं घरांची विक्री न करता आता थेट इच्छुकांना तेरा हजार तीनशे पंच्याण्णव घरांपैकी हवं ते घर निश्चित करून घर खरेदी करता येणार आहे. बुक माय शोच्या धर्तीवर बुक माय होम अशी संकल्पना मांडून रिक्त घरांच्या विक्रीसाठी मंडळानं आता नवं व्यासपीठ तयार केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच घर विक्री होत नसल्यानं म्हाडानं नवीन शक्कल लढवल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. कारण घरांच्या वाढलेल्या किमती यामुळे ही नवीन शक्कल लढवली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, म्हाडानं आता घर विक्री होत नसल्यामुळे नवीन शक्कल लढवल्याचं पाहायला मिळतंय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्की संकेता, म्हाडाच्या कोकण मंडळाच्या विरार, बोलिंज, खोणी, शिरढोण, गोठेघर, भंडारली येथील जी रू घरं आहेत ती विकली जात नसल्यामुळे मंडळाने आता नवीन शक्कल लढवली आहे. सोडत न करता प्रथम येणाऱ्यास ते प्राधान्य दिले जाणार आहे. या तत्वाने घरांची विक्री न करता थेट इच्छुक जे असतील त्यांना या घरांची विक्री करण्यात येणार आहे. त्यामुळे आतापर्यंत तेरा हजार तीनशे पंच्याण्णव घरापैकी जे हवे ते घर निश्चित करून ते घर खरेदी करण्यात येणार आहे. पाहायला गेलं तर बुक माय शोच्या धर्तीवर हा बुक माय होम अशी संकल्पना आहे ती मांडून रिक्त घरांच्या विक्रीसाठी मंडळाने नवे आता व्यासपीठ तयार केले आहे. त्यामुळे आता ज्या इच्छुकांना घरं घ्यायची असतील त्यांनी जे ते थेट या ठिकाणी जाऊन आपलं घर ते बुक करू शकतात. अंकिता.
निश्चित महेंद्र, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.